So hey guys, morning. So चला तर मग एक्सप्लोअर करूयात काहीतरी वेगळं, झाडांबद्दल सुद्धा असणार आहे. सो आज आपण आलो आहे मध्ये त्या स्पेसमध्ये, तेवढ्या एरियामध्ये खूप
म्हणजे जुन्या काळात.
जुन्या काळातली.
हा, जुन्या काळातलं म्हणजे
ठोका जुन्या काळापासून नेव अर्पण पैसे इथं
आपल्या कष्टाचं काहीतरी देवाला अर्पण करायचं म्हणून
केलेलं
माणसं ठोकाच.
पैसे ठोकतात.
300 वर्ष म्हणजे साधारणतः महाराजांच्या काळातलंच झालंय.
हा, फार जुनं आहे.
हो हो, महाराजांच्या काळातले.
त्यावेळेला हे असं केलं.
हो हो हो.
हा.
अशक्य गोष्ट शक्य करण्यासारख्या असतात त्या, म्हणजे त्या गोष्टी ह्या झाडांनी करून दाखवल्या तसं म्हणलं तरी चालेल. आता मी इथं उभा राहिलोय, एक 5 मिनटं जरी इथं उभं राहिलो ना, उन्हाचा मारा एवढा आहे, क्लायमेट आत्ता ॲक्च्युली थोडं वेगळं आहे, थंड आहे, त्यात काही वाद नाही, बट तरी पूर्ण एरिया बघा कसा दिसतोय. आणि इथे बघा, गॉड्स गिफ्ट जे म्हणलं जातं ते ॲक्च्युअल आहे आणि असं मानणं न मानण्याचा भाग असं म्हटलं नाही पाहिजे, because तुम्ही आता बघताय प्रात्यक्षिक.
एक कोटभर रुपयाचा फायदा म्हटलं तरी चालेल. चौथ्या हिस्स्याने ते जमीन वाट्याने देतात, म्हणजे चौथा हिस्सा त्यांना मिळणार. मग कितीही काही होते, कष्ट करणाऱ्याला 3 हिस्से आणि एक हिस्सा त्यांचा.